नमस्कार बालमित्रांनो, पुणे जिल्हा परिषद आयोजित ऑनलाईन शिक्षण वर्गामध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता चौथी, विषय मराठी, धूळ पेरणी या कवितेचा स्वाध्याय, पान नंबर वीस. या घटकाची अध्ययन निष्पत्ती याप्रमाणे आहे. बालमित्रांनो, तुम्ही आधीच्या पाठामध्ये आपल्या चौथीच्या पाठ्यपुस्तकातील धूळ पेरणी ही कविता शिकला आहात. या कवितेत शेतकरी आपल्या शेतात पेरणी करण्यापूर्वी कशी मशागत करतो व पिकांसाठी किती कष्ट करतो हे शिकला आहात. आज आपण कवितेचा स्वाध्याय सोडवणार आहोत. चला तर या कवितेचा स्वाध्याय सोडवू. चला पहिला प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न अ, कोणाचा जीव झुरणीला लागला? उत्तर, मातीचा जीव झुरणीला लागला. प्रश्न दुसरा आ, धरणीला कशाचा ध्यास आहे? उत्तर, धरणीला हिरव्या पिसांचा म्हणजेच हिरव्या पिकांचा ध्यास आहे. तिसरा प्रश्न ई, कोणते दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते? उत्तर, जाचक दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्याच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? उत्तर, कोरडे नक्षत्र गेल्यावर म्हणजेच पाऊस न पडल्यावर शेतकरी आपल्या पिकांविषयी विचार करेल की पाऊस न पडल्यास पीक येणार नाही, घरात धान्य व पैसा मिळणार नाही, मग माझ्या कुटुंबाचे पोट मी कसे भरणार, यासारखे विचार शेतकऱ्याच्या मनात येत असतील. प्रश्न दुसरा आ, शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर त्याच्या मनात कोणते विचार येतील? उत्तर, शेतात भरपूर पीक आले तर आपल्या घरात भरपूर धान्य येईल, त्यातील काही धान्य विकून पैसे येतील व त्या पैशातून कुटुंबाच्या इतर गरजाही पूर्ण करता येतील, सर्व आनंदित होतील, असे विचार शेतकऱ्याच्या मनात येतील. यापुढील प्रश्न ई, पाऊस पडला नाही तर काय होईल असे तुम्हाला वाटते?
उत्तर, पाऊस पडला नाही तर शेतातील पिकं जळून जातील. पशुपक्ष्यांना चारा मिळणार नाही. विहिरी, नद्या, तळी, तलाव कोरडे पडतील. माणसांना, जनावरांना पाणी मिळणार नाही. अन्न व पाण्यावाचून हे मरण पावतील व सर्वत्र दुष्काळाचे संकट येईल. यापुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, ओळी पूर्ण करा, म्हणजेच रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. त्यातील प्रश्न पहिला अ, टिंबटिंब बरकत धूळ टिंबटिंब. उत्तर आहे असो बरकत धूळ पेरणीला. टिंबटिंब मोत्यांची टिंबटिंब मोरणीला. उत्तर आहे टिपूर मोत्यांची आस मोरणीला. यापुढील प्रश्न आहे ई, कासावीस टिंबटिंब बनले टिंबटिंब. उत्तर आहे कासावीस डोळे बनले चातक. यापुढचा प्रश्न ई, मिळता टिंबटिंब टिंबटिंब इशारे. उत्तर आहे मिळता डोळ्यांना मेघूट इशारे. छान. प्रश्न क्रमांक चार, खालील ओळींचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. त्यातील अ आकडा पाहूया. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला. या ओळींचा अर्थ असा आहे की मोराला जशी हिरवी पिसे हवी असतात त्याचप्रमाणे धरणीला म्हणजे जमिनीला हिरवी पिके शेतात असावी असे वाटते. यापुढील प्रश्न आ, मातीच्या कणांना फुटले धुमारे. याचा अर्थ मातीत पेरलेल्या बियातून कोंब उगवून वर आले आहेत. छान. बालमित्रांनो, यापुढील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला वहीत लिहायची नाहीत, तर काही व्यक्तींना प्रत्यक्ष भेटून त्यांच्याशी चर्चा करून माहिती मिळवायची आहे. हे कोणते प्रश्न आहेत ते पाहूयात. प्रश्न क्रमांक पाच, पावसाळा येऊनही पाऊस पडत नसला की शेतकऱ्यांना दिवस जाचक म्हणजे त्रासाचे वाटू लागतात. तुमच्या परिसरातील काही व्यक्तींना कोणते दिवस जाचक वाटत असतील याविषयी त्यांच्याशी चर्चा करा. त्यातील कोणत्या व्यक्तींशी चर्चा करायची ते पाहूया. अ, बांधकामावर काम करणारे मजूर. आ, आईवडील. ई, ऊस तोडणी कामगार. ई, शिक्षक. उ, शाळेबाहेर खाऊ विकणारे.
प्रश्न क्रमांक सहा. ही कविता धूळ पेरणीची आहे. या कवितेत शेतकरी पावसाची वाट पाहत आहे. पाऊस आला नाही तर त्याला शेती करता येणार नाही. या उलट काही लोकांना खूप पाऊस आला तर काम, व्यवसाय करता येणार नाही. अशा लोकांची माहिती घ्या. उदाहरणार्थ रस्त्याच्या कडेला बसून भाजी विकणारे. मुलांनो, हा स्वाध्याय तुमच्या लक्षात आला ना? तर अशा व्यक्तींना तुम्ही नक्की भेटून माहिती मिळवा. चला तर मग आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी. तोपर्यंत धन्यवाद.